नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. अंबाजोगाई तालुक्यातील कुंभेफळ केंद्र साखर कारखाना असलेल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या प्राथमिक पदवीधर म्हणून सदोतीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झाल्याबद्दल ललिता व्यंकटराव जाधव टेकाळे यांचा सत्कार समारंभ कार्यक्रमाचे आयोजन सेलू आंबा येथील सूर्या मसाला इंडस्ट्रीज येथे करण्यात आला होता. यावेळी या कार्यक्रमासाठी अध्यक्षस्थानी बीड येथील उपशिक्षणाधिकारी रंगनाथ राऊत, तर प्रमुख पाहुणे म्हणून नेते राजाभाऊ आवताडे, केंद्र प्रमुख फारुख मनियार, केंद्रीय मुख्याध्यापक रामराजे आवाळ, कुंभेफळ येथील शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्रीकांत झिरमाळे, कुंभेफळचे सरपंच लिंगेश्वर तोडकर, उपसरपंच प्रमोद भोसले, व्यंकटराव टेकाळे यांची उपस्थिती होती. यावेळी प्रास्ताविक करताना निळकंठ झिरगे यांनी अधिक माहिती दिली आहे.
मनुष्याच्या आयुष्यामध्ये अनेक टप्पे असतात, त्यातला हा एक टप्पा आहे. नोकरीला लागल्याचा दिवस तो एक टप्पा आणि नोकरी संपल्यानंतरचा हा एक टप्पा. पूर्णपणे सेवा यशस्वी करून त्या सेवापूर्ती समारंभासाठी इथं आपण करत आहोत. हे एक खास भाग्याचा दिवस असतो त्यांच्या आयुष्यातला, सर्वांच्याच आयुष्यातला, आणि या सर्वांच्या आयुष्यात येतो एक यशस्वी सेवा. व्यक्ती आणि व्यक्तिमत्व, व्यक्तित्व आणि व्यक्तिमत्व. आज व्यक्ती त्या शाळेतून, त्या सेवेतून निवृत्त होत आहे, पण त्यांचं व्यक्तिमत्व त्या शिक्षण क्षेत्रासाठी शाळेमध्ये सदैव प्रेरणा देत राहील. असं आपलं व्यक्तिमत्व घडवायचं असतं. व्यक्ती व्यक्तीच व्यक्तीचं व्यक्तिमत्व घडत घडवत असतो. आपण शाळेतील विद्यार्थ्याला घडवत असतो, पण त्याचबरोबर आपण सुद्धा घडत असतो.
यावेळी कुंभेफळ ग्रामपंचायत व केंद्रातील व शाळेतील सर्व शिक्षकांनी ललिता जाधव यांचा सत्कार करून शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर कुंभेफळ गावातील शाळेमध्ये अतिशय सुंदर कार्य केल्याबद्दल गावकऱ्यांच्या वतीने सत्कार करून शुभेच्छा दिल्या. यावेळी उपसरपंच प्रमोद भोसले यांनीही शुभेच्छा देऊन ललिता जाधव मॅडमविषयी अधिक माहिती दिली.
प्रकारचे ऋण ऋणानुबंध आमच्या जाधव मॅडमने सर्व सहकारी असतील विद्यार्थ्याबरोबर निर्माण केले. हे निर्माण करताना आमच्या गावामध्ये जे त्यांनी सेवा केली, ते सेवा करताना आमची शाळा आदर्श शाळा करण्यामध्ये एक मोलाचा वाटा त्यांनी उचललेला आहे. एक विज्ञानवादी आणि वास्तववादी शिक्षक म्हणून त्यांनी आपली ओळख निर्माण केली आणि तेच विद्यार्थ्यांमध्ये त्यांनी रुजवण्याचा प्रयत्न केला. त्याबद्दल आमच्या गावामध्ये सेवा केली, त्याबद्दल मी गावकऱ्यांच्या वतीने त्यांच्या कायम ऋणात राहतो आणि त्यांना पुढील आयुष्यासाठी आरोग्य आरोग्य संप संपन्न आयुष्य लाभो.
ललिता जाधव यांनी आपल्या नोकरीच्या वेळात वेळ काढून मुलांना उत्तम शिक्षणाचे धडे दिले आहेत. शाळेतील विद्यार्थ्यांनाही उत्तम ज्ञान दिले असून यावेळी त्यांचे चिरंजीव अजिंक्य टेकाळे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले.
आज या कार्यक्रमामध्ये प्रत्येकाच्या सर्वांची भूमिका एक असेल की जाधव मॅडम, काही जणांसाठी टेकाळे मॅडम यांचा निरोप समारंभ. पण या सगळ्यांमध्ये मी एक वेगळा पडतोय, कारण की इथे माझ्या आईचा निरोप समारंभ आहे आणि आई कधी रिटायर होत नाही, त्याच्यामुळे आई नेहमी माझ्या उलट मला ह्या कार्यक्रमात खूप जण इमोशनल होत आहेत की याच्या पुढे कदाचित मॅडम आता शिक्षकी पेशामध्ये नसतील, त्यांच्यासोबत सहवास मिळणार नाही म्हणून. पण माझं थोडंसं उलट झालंय की मी थोडासा जास्त खुश झालोय, कारण की आता मला आई इतके दिवस पार्ट टाइम मध्ये आई म्हणून राहत होती घरी, बाकी टाइम तुमच्यासोबत शाळेमध्ये असायची, तर आता फुल टाइम मध्ये मला आई अवेलेबल असणार आहे. तर जेव्हा जेव्हा मी मुंबईवरून इथे येईल तेव्हा मला फुल टाइम आईसोबत राहायला मिळणार आहे.
जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षक म्हणून कार्य करताना विद्यार्थ्यांना चांगले शिक्षण कसे देता येईल याकडे ललिता जाधव यांनी वैयक्तिक लक्ष दिल्याने यावेळी विद्यार्थ्यांनी आणलेल्या भेटवस्तूवरून दिसून आले. यावेळी वैभव काळे यांनीही उत्तम मनोगत व्यक्त केले.
कष्टकरी शेतकऱ्यांची जी मुलं आहेत, ज्यांचे जन्मच मातीमध्ये गेले, त्या मातीमधल्या मुलांना वर उचलून त्यांना साक्षर बनवण्याचं काम असेल, त्यांना शिक्षणानं समृद्ध करण्याचं काम असेल, हे गेली सदोतीस वर्ष सातत्यानं करत आहेत. हे खूपच मला वाटतं सगळ्यांसाठीच, आमच्या घराण्यासाठी असेल किंवा एकूणच गाव जे वेगवेगळे गाव आहेत मामींनी गेलेले, रेणापूर असेल, कुंभेफळ असेल, मोरेवाडी असेल, अशा ठिकाणी जे तळागाळातली मुलं आहेत त्यांना शिक्षण देण्याचं काम, त्यांना समृद्ध करण्याचं काम, त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम हे गेले कित्येक दिवस झालं करत आहेत. मी ज्यावेळेस प्राथमिक शाळेत होतो त्यावेळेस मला साहित्याची आवड ही खऱ्या अर्थानं कुणामुळे लागली असेल तर ते माझ्या मामींमुळे. कारण असं व्हायचं ना की सुट्ट्या असल्या की आम्ही सुट्ट्या म्हटलं की मामाच्या घरी जायचो, पण मामींकडे गेल्यानंतर आम्ही सुट्ट्या म्हणजे खेळ नाही फक्त, तर मामींकडे विविध साहित्याची पुस्तकं असायची. मग ती साहित्याची पुस्तकं वाचत वाचत हळूहळू मला साहित्याची आवड ही फक्त माझ्या मामींमुळे लागली.
ललिता जाधव मॅडम यांचा सर्व स्तरातील नागरिकांनी सत्कार करण्यासाठी मोठी गर्दी केली होती. यावेळी रामकृष्ण पवार गुरुजींनीही आनंद व्यक्त करत शुभेच्छा दिल्या.
मॅडमनी सदोतीस वर्ष सेवा केली. दुसऱ्या एखाद्या शिक्षकाने पस्तीस वर्ष केली. सेवा करण्याच्या संदर्भात मला वाटतं की गणना नसावी. चाळीस वर्ष, पन्नास वर्ष पण पन्नास वर्ष सेवा करण्यासाठी व्यक्तीकडं एनर्जी कुठून असणार आहे, शक्ती कुठून असणार आहे, प्रश्न निर्माण होतात. पण हे क्षेत्र असं आहे, शिक्षण क्षेत्र पवित्र क्षेत्र, ज्यांची एंट्री या क्षेत्रामध्ये झालेली ते नंबर एकचे भाग्यवान.
ललिता जाधव व व्यंकटराव टेकाळे यांनी शिक्षण क्षेत्रात उत्तम कार्य केले असून त्यांच्या कार्याची दखल सुद्धा अनेक संघटनांनी घेऊन त्यांना पुरस्कारही दिले आहेत. यावेळी रामकिशन मस्के यांनीही शुभेच्छा दिल्या.
त्या त्यांचे पती शहाजीराजे झाले. आजच्या जिजाऊ, आजच्या सावित्रीबाई आणि आजच्या अहिल्याबाई होण्याचं कार्य विद्यार्थ्यांना घडवलं, लेकरांना घडवलं. त्यांचं दाम्पत्य जे आहे अतिशय आजचं फुले दाम्पत्य आपण म्हणू, आजचं हे फुले दाम्पत्य म्हणायला काही हरकत नाही, कारण टेकाळे सरांनी सुद्धा जाईल तिथं आपलं विश्व निर्माण केलं. ज्या ठिकाणी त्यांची बदली झाली त्यांनी त्रास सहन केला, पण तिथं विश्व निर्माण केला. आणि टेकाळे ताईंनी सुद्धा ते जाईल तिथं विश्व निर्माण केलं आणि अनेक विद्यार्थी घडवले. त्यांच्या प्रेरणेतून समाज घडवलेला आहे.
ललिता जाधव यांनी आपल्या मुलांनाही चांगले शिक्षण दिल्याने मुलंही विविध क्षेत्रात आपली चमक दाखवित आहेत. अजिंक्य टेकाळे चित्रपट मालिकेत काम करत असून अनिकेत टेकाळे हे उत्तम उद्योजक झाले आहेत. यावेळी राजूभाऊ आवताडे यांनीही शुभेच्छा दिल्या.
त्यांचा आणि जाधव मॅडमचा ह्या गावाला सहभाग सुरुवातीला सूर्या ही बंद पडलेली इंडस्ट्रीज त्यांनी विकत घेतली, त्यावेळेस आपण रिटायर झालो तसं बरोबर आहे ना. आणि त्याही उद्घाटनाला आम्ही होतो आणि त्यांनी हा जो व्यवसाय आमच्या गावातला बंद पडलेला चालू केला आणि एवढ्या जोमानं की ज्या पद्धतीनं मार्केटमध्ये त्यांनी चांगल्या पद्धतीने पकडलं बद्दल आणि त्या काय सरांबद्दल बोलायचं झाल्यावर ते आमच्या गावचे व्यवसायाला म्हणून आले आणि इथं नातेवाईक होऊन बसले. तर त्यांनी आमची ती मुलगी त्यांच्या मुलाला करून घेतलेली असल्यामुळं आंबेजोगाईला राहतात, सेंटर ही आहे, जमीन घेतली राणीला, बरोबर आहे सर. त्याच्यामुळे सेंटर प्लेस त्यांना इथं झाल्यामुळं कुठलाही कार्यक्रम असला की त्यांना शिवरामायामध्ये पूर्ण आमचं सहकार्य असतं. आणि
पहिल्यापासूनच ललिता जाधव मॅडम यांना शिक्षणाची आवड असल्याने ज्या ज्या शाळेवर नोकरी केली तेथील विद्यार्थ्यांना उत्तम ज्ञानदान देण्याचे कार्य केले आहे. यावेळी फारुख मनियार यांनीही त्यांच्या कार्याचे कौतुक केले.
त्यांच्याकडून आपल्याला शिकायचंय. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे. आज आपण त्यांच्याकडून तो गुण घेऊयात. विद्यादानाचा गुण असेल, मैत्रीचा गुण असेल, चांगल्या स्वभावाचा गुण असेल, ते आपण सर्व त्यांच्याकडून ते शिकूयात. तर खऱ्या अर्थानं आज आपण त्यांना निरोप दिला असा त्याचा अर्थ होईल. का वक्त हमारे साथ कब बीता पता ही नहीं, आपका वक्त हमारे साथ कब बीता पता ही नहीं, आपने हमारा मन कब जीता पता ही नहीं.
कार्यक्रमात ललिता जाधव यांनी सत्काराला उत्तर देताना त्यांच्या डोळ्यातून अश्रू येत होते. त्यांनी सदोतीस वर्षे केलेल्या कार्याविषयी माहिती देत सर्वांचे आभार मानले.
खरं तर म्हणजे मला असं हृदयस्पर्शी आहेच आहे, कारण मी आज म्हणजे सेवेतून निवृत्त झाले, मी एकटी नाही झाले, माझ्याबरोबर खूप काही निवृत्त होते. उद्यापासून मला सकाळी लवकर उठायची गरज नाही पडणार. मला विद्यार्थ्यांची जी ही आहे किलबिल आहे, कारण शाळेत गेल्यानंतर पहिल्यांदा गाडीतनं उतरलं की लेकरांचा थवा असा पळत यायचा आणि madam good morning, madam good morning. प्रत्येक पहिलीपासून सातवीपर्यंतचे विद्यार्थी हातात हात घालून अगदी प्रेमाने गुड मॉर्निंग करायचे, जणू काही खूप दिवसानंतर आले. हा जो स्नेह आहे, हे जे प्रेम आहे विद्यार्थ्यांचं, ते उद्यापासून बंद होणार आहे. त्याचबरोबर आता सगळीकडे अनेक ठिकाणी सदोतीस वर्षाच्या कालावधीमध्ये अनेकांचा सहवास लाभला आहे. या सर्वांनी मला खूप खूप सहकार्य केलं.
या कार्यक्रमाचे अतिशय सुंदर नियोजन करण्यात आले होते. तसेच या कार्यक्रमासाठी शिक्षक, पाहुणे मंडळी, मित्रपरिवार यांची मोठी उपस्थिती होती. यावेळी अध्यक्षीय समारोप करताना उपशिक्षणाधिकारी रंगनाथ राऊत यांनी ललिता जाधव व व्यंकटराव टेकाळे यांचे कौतुक करून शुभेच्छा दिल्या.
शिक्षक कसा असावा, शिक्षकासारखाच असावा, शिक्षक कसा असावा, समाजशील असावा, विद्यार्थीप्रिय असावा, हे सगळे गुण विद्यार्थ्याच्या दृष्टिकोनातून शाळा कशी असावी, शाळेसारखीच असावी, शाळा कशी असावी, शाळा कशी घडवावी, शिक्षकांनी ती घडवावी, या सगळ्या बाबी आजमावून खूप चांगल्या पद्धतीनं एक शिक्षिका म्हणून, एक मुख्याध्यापिका म्हणून, एक आई म्हणून खूप चांगलं काम जाधव मॅडमनी केलेलं आहे. मी जाधव मॅडमला गट शिक्षणाधिकारी कार्यालयामध्ये गट साधन केंद्रामध्ये गट समन्वयक म्हणून या पदावरती सुद्धा पाहिलेलं आहे. गट समन्वयक पदावरती काम करणं फार मोठी जबाबदारी आहे. अनेक जिल्हा स्तरावरच्या बैठका, विभाग स्तराच्या बैठका, रात्री अपरात्री उशिराचा प्रवास, या सगळ्या बाबी सुद्धा त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं, हिमतीनं, प्रामाणिकपणे आणि व्यवस्थित या सगळ्या बाबी काटेकोरपणे पालन करून खूप चांगल्या पद्धतीने कर्तृत्वाची अंमलबजावणी केली आहे.
या कार्यक्रमाचे उत्तम सूत्रसंचालन मीना अंबुरे व दत्ता कसबे यांनी तर आभार शीतल बोदले यांनी मानले. यावेळी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सिद्धराम टेकाळे, चंद्रकांत टेकाळे, बालासाहेब काळे, महेश भोसले, तुकाराम अवताडे, अनिकेत टेकाळे, अजिंक्य टेकाळे, वैभव काळे, प्रदीप अवताडे, राहुल टेकाळे, रोहन टेकाळे, नितीन टेकाळे, ओंकार टेकाळे, प्रदीप आवताडे, माऊली आवताडे, बालाजी आवताडे आदींनी सहकार्य केले. कार्यक्रमाचा शेवट स्नेहभोजनाने करण्यात आला. यावेळी टेकाळे परिवार व आवताडे परिवाराच्या वतीने सुंदर नियोजन करण्यात आले होते. मोठ्या संख्येने या ठिकाणी सर्व विद्यार्थी, शिक्षक, मित्रपरिवार, पाहुणे मंडळी, नातेवाईक यांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.